स्वप्न तुमचे संकल्पना आमची आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये टू बी एच के लक्झरियस रो बंगलो व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर एन ए रो हाऊस उपलब्ध सुविधा प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन कॉन्क्रीट रस्ते स्ट्रीट लाईट चिल्ड्रन प्ले पार्क ग्रीन जिम सेक्युरिटी केबिन अंडरग्राऊंड ड्रेनेज सी एमएसीबी लाईन मार्केट स्कूल बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर प्रत्येक रो बंगलोसाठी प्रसाद डेव्हलपर्स केदार जोशी वाकडीकर थोडेच रो हाऊस शिल्लक बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव अठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये राहता शहर पोलिसांनी विविध कंपन्यांचा दहा लाख अठरा हजाराचा सुगंधी पान मसाला गुटखा जप्त केला होता न्यायालयाच्या आदेशानुसार हा मुद्देमाल पोलिसांनी राहता पोलीस वसाहतीच्या बाजूला जाळून नष्ट केला आणि गुटख्यावर बंदी असली तरी चोरी छुपे त्याची अवैध वाहतूक आणि विक्री सुरू असते राहता शहर पोलिसांनी दोन हजार तेवीस मध्ये सुगंधी पान मसाला गुटख्याची अवैध वाहतूक आणि त्याचा साठा करणाऱ्यांवर कारवाई करत अनेक गुन्हे दाखल केले होते या गुन्ह्यात पोलिसांनी दहा लाख अठरा हजारांचा सुगंधी पान मसाला गुटखा जप्त केला होता हा मुद्देमाल राहता कोर्ट न्यायाधीशांच्या आदेशानुसार राहता पोलिसांनी पोलीस वसाहती जवळील मोकळ्या जागेत जाळून नष्ट केला यावेळी पोलीस निरीक्षक रणजित गलांडे पोलीस हवलदार श्रीकांत नरोडे पोलीस हवलदार विशाल पंडोरे महिला पोलीस नाईक राजगिरे चालक पोलीस हेडकॉन्स्टेबल अनारसे सफाई कर्मचारी आदी यावेळी उपस्थित होते आपल्या स्वप्नातील घर साखरण्याची सुवर्ण संधी साई सिद्धी डेव्हलपर्स चे चौतीस एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोडलगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण एम बी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क